हॅलो गाईज, मी तुमची लाडकी जान्हवी आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि प्रथम तुम्हाला नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर नवरात्र उत्सव आहे आणि आमच्या इथे आज डे खूप असे सेलिब्रेट केले जातात. तर आज त्यातला आहे स्टॉल डे. तर खूप जणांनी आमच्या इथे स्टॉल लावलेत आणि खूप त्यांचा धंदाही झालाय. तर आपण ते आता बघून घेऊया कोणी कोणी काय काय स्टॉल लावलेत ते. चला तर मग. या आमच्या गावातल्या आहेत माधवी आजी, ज्या सगळ्यात मध्ये सपोर्टिव्ह असतात. तर काय बनवले तुम्ही माधवी आजी आज?
दहीवडे बनवले.
बघू दहीवडे. वाव, खूपच छान. काय सांगाल तुम्ही दहीवड्यांबद्दल?
दहीवड्यांबद्दल काय, सगळ्यांना आवडले मी केलेले.
सगळ्यांना आवडले. किती धंदा झाला तुमचा?
झाला तरी पण 1000 रुपयाचा झाला.
1001. वाव, खरंच खूप सुंदर तुम्ही केलेले आहेत. आणि इथे दहीवडे मी पण खाल्ले, अप्रतिम टेस्ट झालेली आहे खरंच खूप. इथे बघू शकता आणखीन एक इथे स्टॉल लागलेला आहे. इथे बघा दाबेली आहे आणि इकडे काय आहे, सूप बनवलेलं आहे या सर्वांनी. खूप सुंदर. काय सांगाल तुमच्या या स्टॉल बद्दल?
आमचा मेन शेफ या आहे.
वाव,
खूप हे झालेलं, प्रॉफिट झालेलं आहे, ॲज वेल सेल पण खूप झालेले आहे.
वाव. आणि चव पण एकदम चुम्मेश्वरी होती हा, एक नंबर सुंदर एकदम. खरंच खूप छान झाली. आणि मी या जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या घेऊन जाणार आहे. मला खूप आवडल्या. Thank you. इथे स्टीम मोमोज केलेले आहेत आणि इकडे फ्राईड मोमोज केलेले आहेत. तर काय प्रतिक्रिया द्याल तुम्ही?
आमचे खूप चांगले मोमोज असतात, व्हेज मोमोज असतात.
वाव, हो, इथे दिसतंयच.
ते खूप संपलेले आहेत पण.
खूप सुंदर असं बनवलंय, सर्वांना आवडले. वाव. नेक्स्ट स्टॉल लागलेला आहे. इकडे ओली भेळ दिसते आणि शेवपुरी दिसते. काय
खूप धंदा झालेला आहे.
हा,
शेवपुरी खूप संपलेली आहे, आता फक्त एवढंच राहिलेले आहे शेवट.
बाप रे, एवढी संपली. बाप रे, दोन्ही पिशव्या संपल्या. खरंच खूप अप्रतिम झाली शेवपुरी आणि भेळ. आणि तुम्ही जर इथे बघितलात, मी एक नोटीस केलंय की तिकडच्या सूपचा जो बाउल आहे तो इकडे आलेला आहे. म्हणजे खूप सुंदर झालंय सूप पण. काय सांगाल?
खूप आवडलं, खूप छान होतं.
खूप आवडलं सूप. आणि शेवपुरी वगैरे खाल्ली का तुम्ही स्वतः बनवलेली?
खाल्ली, छान होती.
छान झालेली खरंच. तिखट चटण्या पण एकदम सुंदर झालेल्या चवीला. आणि फायनली तुमचं संपलेलं आहे. खूप सुंदर. गाईज, मीही पावभाजी केलेली आणि ती लवकर संपली कारण का खूप उत्कृष्ट झालेली असं या सगळ्यांचं म्हणणं आहे.
मस्त, एक नंबर. फक्त त्याच्यामध्ये कांदा पाहिजे होता.
असो गाईज, ठीक आहे, चालेल. ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much.
पावभाजीची टेस्ट एक Number होती, अप्रतिम.